नमस्कार, मी डॉक्टर गौरी बाचल माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत करत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण ज्यावेळेस लिव्हरमध्ये यकृतामध्ये बिघाड होतो अशा वेळेस शरीर कोणती लक्षणे दाखवते याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. पहिल्या भागामध्ये लिव्हर बिघडण्याची कारणे कोणती आहेत याची आपण सविस्तरपणे माहिती घेतलेली आहे. हा आपला दुसरा भाग आहे. यामध्ये लिव्हर जेव्हा बिघडते तेव्हा शरीरामध्ये कोणते बदल जाणवतात व आपल्याला हे लगेच कसे कळू शकते याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. सहसा यकृताचा आजार हा कोणतेही लक्षण लगेचच दाखवत नाही. अत्यंत शांतपणे तो आजार हळूहळू शरीरामध्ये वाढत असतो. म्हणूनच यकृताचा आजार हा थोडा धोकादायक समजला जातो. तर ज्यावेळेस तुम्हाला शरीरात लक्षण दिसायला चालू होतात अशा वेळेस तुम्ही लगेचच त्या ठिकाणी उपचार घेणं गरजेचं आहे. तुम्हाला थकवा येत आहे, तुम्ही त्यासाठी औषधोपचार पण करत आहात, पण थकवा काही केला कमी होत नाही, अशक्तपणा भरपूर येत आहे, अशा वेळेस तुम्ही हे समजू शकता की तुम्हाला लिव्हरमध्ये काहीतरी बिघाड हा झालेला आहे. भूक न लागणे, जेवण करावंसं वाटत नाही, त्यामुळे वजनसुद्धा कमी होते, हे सुद्धा एक प्राथमिक लक्षण आहे की ज्याच्यामध्ये लिव्हरमध्ये बिघाड होत आहे असं तुम्ही समजू शकता. कावीळमध्ये त्वचा व डोळे यांचा रंग हा पिवळसर होत असतो. तुम्हाला कुठेही त्वचेवर रंग बदललेला दिसत असेल किंवा डोळे पिवळसर दिसत असतील तर अशा वेळेस लगेच तुम्ही टेस्ट करणं गरजेचं आहे. बऱ्याच पेशंटमध्ये पोटदुखीचा त्रास असतो, त्यांना पोटामध्ये आतड्यांना सूज आलेली असते. तसेच लिव्हरच्या ठिकाणी म्हणजे उजव्या बाजूला पोटाच्या वरच्या साईडला उजव्या बाजूला त्यांना त्या ठिकाणी सूज येत आलेली असते, पोटात दुखत असते, त्या उजव्या भागामध्ये सुद्धा दुखत असते. अशावरून पण तुम्ही समजू शकता की तुम्हाला लिव्हरमध्ये काहीतरी त्रास हा होत असतो. मळमळ उलट्या असणे हे सुद्धा एक लक्षण आहे. काही व्यक्तींच्यामध्ये ज्यावेळेस लिव्हरमध्ये बिघाड होतो तर त्यांना गडद रंगाची लघवी होत असते. यासोबतच काही व्यक्तींच्यामध्ये येणारा जो मल आहे तो फिकट रंगाचा असतो. हे का होत असते तर ज्यावेळेस लिव्हरमध्ये बिघाड होतो तेव्हा जे एन्झाईम्स असतात, जे काय सिक्रेशन्स आहेत ते प्रॉपरली नीट होत नाहीत. लिव्हर नीट काम करत नसल्यामुळे मलाचा रंग हा फिकट होत असतो. पाय दुखणे, पायाच्या घोट्यावर सूज येणे, मळमळ उलट्या असणे, यासोबतच काही व्यक्तींच्यामध्ये जखम ही सहजच होते, रक्तस्राव हा होत असतो, अस्वस्थता असते. ही सर्व लक्षणे तुम्हाला ज्यावेळेस लिव्हरमध्ये डॅमेज होत असतो अशा वेळेस दिसून येत असतात. ज्यावेळेस तुम्हाला अशी लक्षणं दिसून येतील अशा वेळेस तुम्ही लगेचच डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे व LFT ही टेस्ट करायची आहे. LFT म्हणजे लिव्हर फंक्शन टेस्ट. यामध्ये तुम्हाला लिव्हरबद्दलची संपूर्ण माहिती ही समजली जाते.
आज या व्हिडिओमध्ये आपण लक्षणे बघितलेली आहेत. जो आपला तिसरा भाग आहे याच्यामध्ये लिव्हर खराब होऊ नये यासाठी प्रतिबंधात्मक उपाय तसेच घरगुती उपाय व औषधोपचार याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. पुन्हा एकदा जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट करत असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण health रिगार्डिंग इन्फॉर्मेशन की जी तुम्हाला उपयोगाची आहे, तुम्हाला तुमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये ती तुम्ही उपयोग करू शकता अशी सर्व माहिती मी या चॅनलच्या थ्रू देत असते. त्यामुळे तुम्ही नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.